पूर्ण आहे बघा.
दोन वर्ष पूर्ण आहे.
हां,
काय किंमत सांगताय त्याची?
त्याचं पाच लाख झालं.
पाच लाख रुपये. नाव सांगा आपलं.
माझं नाव अप्पाराया पाटील, मुक्काम पोस्ट उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number
mobile नव्याण्णव पंच्याहत्तर पंचेचाळीस सत्याऐंशी एकसष्ट.
पाहू शकता. हा आटपाडी लाईनचा वळू आहे आणि ह्याचे पाच लाख किंमत सांगितले. एकदम खड्या पायाचा आहे आणि नक्याला मजबूत आहे आणि सुंदर मजबूत खिल्लार पळाऊ मधला आहे. पाहू शकता. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता ही प्रकाश मोरे तेलसंग यांच्या वळूच्या कालवडी आहेत आणि ह्या कालवडी विक्रीसाठी आहेत. पाहू शकता. हिचं वय काय?
हे पाच महिन्याचं आहे.
पाच महिन्याचे. कोणत्या वळूचे?
हे तेलसंग सोन्याचं आहे.
तेलसंग सोन्या, म्हणजे तेलसंग सोन्या.
तेलसंग सोन्या. हा,
काय किंमत सांगितली हिचे?
ह्याचं अडीच लाख सांगतो.
अडीच लाख सांगितले. पाहू शकता. आणि हिचे
हे तेलसंग राजाची मुलगी आहे.
तेलसंग राजा,
हे राजाची मुलगी.
हिचं वय काय?
हिचं वय एक वर्ष.
एक वर्ष. काय किंमत सांगताय?
ह्याचं दोन लाख सांगतो.
दोन लाख रुपये. त्या मोठ्या वळूचं काय नाव?
मोठ्या वळचा राजा.
राजा. ही राजाची मुलगी डायरेक्ट.
हे राजाची मुलगी. हा,
आणि राजाचा मुलगा तो सोन्या तो
सो सोन्याची सोन्याची मुलगी ही.
ही. पाहू शकता.
राजाचा मुलगा सोन्या होता ना.
विजापूरची यात्रेतील मुलाखत पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या मोठ्या वळूचा जो मुलगा आहे त्याची मुलगी ही आहे. आणि ह्या मोठ्या वळूची डायरेक्ट पाहू शकता, या धिप्पाडच्या धिप्पाड मोठ्या वळूची मोठ्या मापाची धिप्पाडची धिप्पाड होणारे ही कालवड आहे डायरेक्ट. पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या गाभण गाई पण इथं भेटतायत, पाहू शकता. मला कोणाची गाय आहे? गाय गाब आहे आता? किती महिन्याची?
सात महिने.
सात महिने. कुठल्या वळूपासून गाब आहे?
हां,
कुठला वळू क्रॉस केला?
कवळे.
कव्वाळी. कव्वाळीचा कोणाचा?
उमे पुजारी.
उमेश पुजारी. तुमचं नाव सांगा.
दुंडप्पा शिवराय बाडगे.
दोंडप्पा. गाव?
गाव कवळे,
कव्वाळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
अथणी, बेळगाव.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे ड ಇದು nine double zero eight two three zero nine one zero.
Nine double zero eight two three zero nine one zero. किती किंमत सांगितली गायची?
पन्नास हजार.
किती वेळ त्याला आता गाभ आहे?
हां,
पोटातलं कितवं आहे?
तीन आहे, तीन.
तिसरं. दूध देते का?
हां,
किती दूध देते वासरू पिऊन?
दूध एक तांब्या.
सकाळी एक, संध्याकाळी एक तांब्या वासरू पिऊन. ठीक, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या खिल्लार गाया आलेल्या आहेत ऐगळी यात्रेमध्ये. मामा तुमची जोड आहे का ही?
मराठी नाही,
अशा प्रकारचे पाहू शकता जवार खिल्लारमध्ये अशा प्रकारची जोड आहे, पांढरी शुभ्र.
मराठी नाही.
किंमत आहे जोडी बारा लाख. किती दात? दात एक दात लावलाय.
साऊंड मड्या.
येस सर, येस सर.
Shankargouda Hanumanthagowda Patil, Koligudda,
यावरू तालुका Raibag, जिल्हा चिक्कोडी, जिल्हा बेळगाव.
Raibag.
Mobile number
Mobile number ಅವೆಲ್ಲ ಹೋಗ್ಯಾನಪ್ಪ.
पाहू शकता. अशा प्रकारच्या पांढऱ्या शुभ्र मोठ्या मापाच्या जोडे आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील पाहू शकता. पालखीसाठी, बगाडासाठी किंवा हां सांगा number.
ಹಚ್ಕೊಳ್ಳೇನ್ರಿ. Nine five nine one double four one two four one.
Nine five nine one double four one two four one. ज्यांना कोणाला ही बैल जोडी घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा दिलेल्या नंबरवर. त्यांना मराठी जमते?
ಇಲ್ಲ, नाही.
ಇಲ್ಲ, कन्नड.
ಕನ್ನಡ ಯಾವ್ರಿ ಅದ?
पाहू शकता उचपुऱ्या लांबलचक धिप्पडच्या धिप्पड बैलासारख्या गायी आहेत. भरपूर लांबलचक कालवड आहे. पाहू शकता किती सुंदर मोठ्या मापाची कालवड आहे. चेहऱ्याला आकाराला पाहू शकता. पाहू शकता सुंदर मोठ्या मापाची गाय आहे. मालक जाग्यावर नाहीत, परंतु अशा मोठ्या मापाच्या सुंदर खिल्लार कालवडी तुम्हाला भेटू शकतात. कालवडी गाई बै ऐगळी यात्रेमध्ये पाहू शकता किती मोठ्या मापाची कालवड आहे. पाहू शकता अशा प्रकारची कोसा खिल्लार सुंदर देखणी खिल्लार गाय आहे. पाहू शकता सुंदर आहे. तिकोंडी राजा लाईनमधूनच आहे. मोठ्या मापाची कोसा खिल्लार आहे. पाहू शकता पहिला रोगाप दिसते. ऐगळीतलीच आहे. मालक नाव आडव्याप्पा पराप्पा जनवाड. हां, पाहू शकता एक लाख ऐंशी हजार किंमत सांगतायत. पहिल्या वेताला गाब आहे. कोणत्या वळूपासून गाब आहे? क्रॉस वळू
पक्कू मोरे तेलसंग तेलसंग राजा.
प्रकाश मोरे तेलसंग यांचा राजा क्रॉस केलाय. किती महिन्याची गाब आहे? गाब आठ महिन्याची गाब आहे.
गाव आठ महिना.
नंबर सांगा. कासत हात घालून देते, घाला बर. हिचा वडील कुठला? हिचा आप्पा
आप्पा तेलसंग राजा.
तेलसंगचा राजा. पाहू शकता तेलसंगच्या प्रकाश मोरे यांच्या मोठ्या वळूची मुलगी आहे आणि त्यांच्यातला जो दुसरा वळू आहे पांढरा शुभ्र तो भरलेला आहे. आठ महिन्याची गाब आहे आणि मोठं माप आहे. पहिल्याच वेताला गाब आहे. शांत सुंदर देखणे, कमी जास्त होतील व्यवहारात. हां,
Nine six
nine six three two three four double eight two three.
three two three four double eight two three.
कासत हात घालून देते, घाला. पाहू शकता सुंदर देखणी कालवड आहे आणि कमानीच्या बाजूलाच आहे मंदिराच्या. पाहू शकता शांत आहे आणि कासाच्या सडाच्या आकारावरून पाहू शकता पहिल्या त्याला वासरू पिऊन पण दूध निघू शकतं. सडाची ठेवण तशा प्रकारची आहे. चारी सड लांब लांब आहेत. कासाचा आकार मोठा व्हायला लागलाय. भरपूर म्हणजे दूध देऊ शकते. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारची चाल आहे तिची. कालवडीची किंमत आहे
किंमत ಇಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ.
पाहू शकता वीस हजार सांगतायत. त्याच मालकांची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही गाय जवळच आहे. पाहू शकता अशा प्रकारची लांबार उभार कालवड आहे. त्यांचीच कालवड आहे ही पण. वय काय आहे वयस? हम्म
अकरा महिना अकरा महिना
अकरा महिने. किंमत
किंमत साठ हजार.
साठ हजार रुपये. पाहू शकता अशा प्रकारे शेती कामाचे पण बैल भेटतात इथं. ह्याची नव्वद हजार सांगताय. किती वय आहे?
चौदा महिना.
चौदा महिने. पाहू शकता कोसा खिल्लारमधून आहे, पूर्ण काजळी खिल्लार आहे. ह्याचे सत्तर हजार रुपये. पाहू शकता अशा प्रकारचं खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी नाव सांगा आपलं.
अन्नाराय अन्नाराय परप्पा जनवार
अन्नाराय पराप्पा जनवाड, गाव ऐगळी, तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
ऐगळी.
Mobile number double nine seven two nine five four double six nine.
Double nine seven two nine five four double six nine nine.
धन्यवाद मालक. ज्यांना कोणाला खोंड हवे असतील अशा प्रकारे त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. कुठल्या वळूची कालवड आहे मामा? वयस
एक वर्ष.
एक वर्षाची आहे. आप्पा
ಐತ್ ಗಪ್ ಐತ್ ಬಾ.
आप्पा
ಉಮರಾಣಿ ಉಮರಾಣಿ
उमराणी.
ಈ ಕರಿ ಉಳಿದಲ್ಲ.
किंमत
किंमत पन्नास.
पन्नास हजार. मालक नाव?
एकर सुंदरगौडा बिरादार
गाव Aigali.
ऐगळी.
Mobile number nine five nine one nine four eight five five six.
Nine five nine one nine four eight five five six.
पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी आहेत विकायला. अशी सरळ उभा करा. अशा प्रकारचे कालवडे आहेत, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील ऐगळी यात्रेला भेट देऊ शकता. अजून किती दिवस यात्रा आहे? अजून तीन दिवस आहे. पाहू शकता म्हणजे पंधरा तारखेपर्यंत यात्रा आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी यात्रेला भेट देऊ शकता. हा कोण कोणाचा आहे खोंड?
ಏ ಸದು
अशा प्रकार.
ಏನಿಲ್ಲ
किती दाते आहे?
ಐಗಳಿ.
ऐगळीतलं दोन दाते.
ಹಾಂ, ಎರಡಲ್ಲಿ ಎರಡಲ್ಲಿ
वय काय? किंमत एक लाख चाळीस हजार.
ತೊಗೊಂಡಿದ್ದು.
नाव मोबाईल नंबर सांगा. Yes sir.
Dundappa Channappa Kelsang.
Dondappa Channappa Kelsang, Aigali.
ಹಾಂ, ಐಗಳಿ. ನೀವು ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳ್ರಮ್ಮ, number ಹೇಳ್ರಿ.
Mobile number
ಗಪ್ ಹೇಳ್ತೀನಿ, ಇಲ್ಲೇ ಐತೆ ಗಪ್. Eight eight zero double eight
eight double zero eight eight.
ಇಲ್ಲಿ ಏಟ್
सांगा number.
Eight zero double eight two seven six zero five zero.
हां, eight zero double eight two seven six zero five zero. धन्यवाद. ज्यांना कोणाला हवा असेल अशा प्रकारचे खिल्लार खोंड आहेत यात्रेमध्ये, पाहू शकता. अशा प्रकारचे खोंड आहेत. काय किंमत सांगता याची?
जोडी.
जोडी दोन लाख दहा हजार जोडी.
दोन लाख दहा हजार.
पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील शेती कामासाठी मजबूत ताकदीचे खोंड आहेत आणि सुंदर खोंड आहेत, पाहू शकता. एक मिनिट. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क बोलवा बरं त्यांना. सांगा मोबाईल. हां, mobile number nine double six three triple six one zero three.
Nine double six three triple six one zero three.
पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा प्रकारचे खोंड घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, जोडीची किंमत बी सांगितलेली आहे मालकांनी. ही जोड आहे, पाहू शकता. धन्यवाद मालक.